Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मिरजमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा. लोकशाही संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समजून घेण्यासाठी शासनाने शालेय अभ्यासक्रमात संविधान शिकवले जावे. छत्रपती जोशीबा संघटना अध्यक्ष मधुकर शेसवरे. डॉक्टर आंबेडकरांनी देशाची घटना लिहून ती देशाची सर्वोच्चपदी असलेले डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सुपूर्द केली आणि देशाला नव्याने लोकशाहीची सुरुवात केली. पण आजच्या तरुणाला संविधानाचा विसर पडत आहे. त्यामुळे लोकशाही संविधान व बाबासाहेब यांना समजून घेण्यासाठी शासनाने अभ्यासक्रमामध्ये संविधानाचा समावेश करावा अशी विनंती केली आहे. त्याचबरोबर मिशन हॉस्पिटलचे फिजिओथेरपी विभागाचे डॉक्टर्स, नर्स आणि कर्मचारी आदींनी संविधानाची प्रत हातात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार व वंदन करून 26 नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा करण्यात आला. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आज घटना लिहून ती या देशाच्या सर्वोच्च म्हणजेच माननीय देशाचे राज्यपाल राजेंद्र प्रसाद यांना ती सुपूर्द केली व देशामध्ये नव्यानं लोकशाही आणण्यास सुरुवात झाली. या लोकशाही दिनाच्या सर्व भारतवासियांना मी प्रथमतः शुभेच्छा देतो आणि आज जो दिवस आहे लोकशाहीचा, तो दिवस म्हणजे संविधान दिन आणि त्या संविधान दिनानिमित्त मी असे आवाहन करतो की या संविधान प्रतीचे या सर्वच मुलांना विसर पडला आहे का अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. संविधान जाणून घेणं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जाणून घेणं, त्याचबरोबर लोकशाही जाणून घ्यायचं असेल तर या संविधानाचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करणं अत्यंत गरजेचं आहे. हे मी या शासनाला विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जे संविधान आहे त्या संविधानाचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करावा व या लोकशाहीला उजागर करावं, एवढीच विनंती.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.